आजकाल कॉफी आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनली आहे. मित्रांसोबत गप्पा असो किंवा डेट नाईट असो, कॉफी ही प्रत्येक प्रसंगासाठी अगदी परफेक्ट असते. बऱ्याच लोकांना कॉफी इतकी आवडते की त्यांच्या दिवसाची सुरुवातही एक कप कॉफीने होते. याशिवाय कुठल्याही प्रकारचा ताण आला असेल तरी कॉफी घेतली जाते. दुपारच्या जेवणानंतर जर झोप खूप येत असेल तर ती कमी करण्यासाठी सुद्धा कॉफी घेतली जाते. तर अशी ही कॉफी आरोग्यासाठी खरंच किती फायदेशीर आहे? जास्त प्रमाणात कॉफी पिल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी काही हानी होऊ शकते का? आज याबाबत आपण सगळी माहिती करून घेऊया. तर व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी Dr Sharmila Inamke स्वागत करते तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशी ही कॉफी जी आपल्या सर्वांची अतिशय प्रिय आहे, तर या कॉफीपासून जर आपल्याला आरोग्यासाठी जास्त फायदे मिळवायचे असतील तर आपण निश्चितच जी काही दुधापासून कॉफी बनवतो त्याऐवजी ब्लॅक कॉफीचा समावेश आपल्या आहारामध्ये करायला हवा. आता black coffee म्हणजे काय, तर गरम पाण्यामध्ये एक छोटा चमचा कॉफी पावडर टाकली आणि ती व्यवस्थित छान मिक्स केली की बस आपली black coffee ही तयार. आणि black coffee आपण जेव्हा म्हणतो त्याचा अर्थच आहे की त्याच्यामध्ये आपण कुठलीही साखर, क्रीम किंवा दूध हे मिक्स केलेलं नाही आहे. तर अशी ही black coffee आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. अनेक पोषक तत्वांनी ती समृद्ध आहे. तर नक्की कुठले कुठले फायदे आपल्याला ब्लॅक कॉफीपासून मिळू शकतात हे आपण आता बघूयात. सर्वप्रथम आपली स्मरणशक्ती सुधारण्यासाठी किंवा वाढत्या वयाप्रमाणे जी काही स्मरणशक्ती काही लोकांच्या बाबतीत कमी व्हायला लागते किंवा अफेक्ट होते, स्मरणशक्ती आपली अतिशय चांगली ठेवण्यासाठी ब्लॅक कॉफीचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आपण बघतो काही पेशंट्समध्ये वाढत्या वयाबरोबर पार्किन्सन्स किंवा अल्झायमर किंवा इतरही काही आजारांमध्ये स्मरणशक्ती कमी होण्याचा धोका हा वाढतो. पण जर आपण नियमितपणे एक कप black coffee रोज घेतली तर त्याने आपला मेंदू तीक्ष्ण होतो आणि स्मरणशक्ती सुधारायला मदत होते. ब्लॅक कॉफीच्या सेवनामुळे अल्झायमर्स आणि पार्किन्सन्स याचा धोका जवळजवळ 50% कमी झालेलं काही रिसर्चमध्ये दिसून आलेलं आहे. पुढचा फायदा आहे ते म्हणजे black coffee तुम्ही प्री वर्कआउट ड्रिंक म्हणून सुद्धा घेऊ शकता. जे लोक डेली आणि रेग्युलरली वर्कआउट करतात तर अशा लोकांसाठी वर्कआउट करण्यासाठी जी एनर्जी लागते ती मिळवण्यासाठी black coffee हा एक चांगला सोर्स ठरू शकतो. तुमची शारीरिक कार्यक्षमता सुधारायला मदत होते आणि वर्कआउट करण्यासाठी जी काही एनर्जी लागते ती एनर्जी तुम्हाला या ब्लॅक कॉफीमधून मिळू शकते. फायनली काय की जर तुम्ही एक्सरसाइज करण्यापूर्वी एक कप कॉफी घेतली तर त्यामुळे तुम्हाला व्यायाम करताना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुमचं शरीर हे अतिशय चांगल्या प्रकारे व्यायाम करण्यासाठी तयार होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे फॅट बर्न होण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे नक्कीच प्री वर्कआउट ड्रिंक म्हणून तुम्ही कॉफीचा समावेश करायला हरकत नाही. पुढचा फायदा आहे तो म्हणजे आपल्या लिव्हरसाठी. लिव्हर हा आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. अतिशय महत्त्वाच्या प्रोसेसेस किंवा अतिशय महत्त्वाची कार्य ही लिव्हरमध्ये पार पाडली जातात आणि अशा या लिव्हरची हेल्थ कॉफीमुळे चांगली राहायला मदत होते. म्हणजे लिव्हरचे जे काही वेगवेगळे आजार आहेत, जसं हिपॅटायटिस आहे, लिव्हर सिरोसिस आहे, फॅटी लिव्हर आहे, तर एकंदरच लिव्हरचं फंक्शन चांगलं राहण्यासाठी कॉफीची मदत होऊ शकते. आणि लिव्हरचे जे काही आजार आहेत वेगवेगळे, तर त्याचं प्रमाण काही अंशी तरी कमी व्हायला ब्लॅक कॉफीने आपल्याला फायदा हा मिळू शकतो. कॉफीमुळे तुमचं युरिन आउटपुट वाढायला मदत होते आणि साहजिकच आहे की जर आपलं युरिन आउटपुट वाढत असेल तर त्यामुळे आपले किडनीज व्यवस्थित फ्लश आउट होणार आहेत. जे काही टॉक्सिन्स आहेत किंवा टाकाऊ पदार्थ आहेत, जे वेस्ट प्रॉडक्ट्स आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शरीराबाहेर टाकले जाणार आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी याची मदत होऊ शकते. तर अशा प्रकारे ब्लॅक कॉफीमुळे आपलं जे काही मेटॅबॉलिझम आहे ते वाढायला मदत होते. एक्स्ट्राचं जे काही फॅट आहे ते बर्न होण्यासाठी याची मदत होते. त्याचप्रमाणे आपली जी नर्वस सिस्टीम आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत होते आणि ओव्हरऑलच आपल्या शरीरातले जे काही वेगवेगळे फंक्शन्स आहेत, वेगवेगळ्या प्रोसेसेस आहेत, त्या अतिशय एफिशियंटली पार पाडल्या जातात आणि पर्यायाने आपलं वजन नियंत्रित राहण्यासाठी याचा आपल्याला उपयोग निश्चितपणे होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ब्लॅक कॉफीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात. तर याशिवाय vitamin B, manganese, magnesium, potassium असे जे काही उपयुक्त पौष्टिक घटक आहेत ते सुद्धा आपल्याला कॉफीमधून मिळू शकतात आणि यामुळे आपली इम्युनिटी चांगली राहायला मदत होते, आपलं शरीर हे निरोगी राहायला मदत होऊ शकते. black coffee नियमित पिल्याने आपली जी साखरेची पातळी आहे रक्तातली ती नियमित राहायला मदत होते, अर्थात मधुमेहाचा धोका कमी होऊ शकतो आणि अशा प्रकारे डायबिटीसच्या रिस्कपासून आपला बचाव हा कॉफीमुळे होऊ शकतो. आजकाल आपण बघतोय की कॅन्सरचं प्रमाण हे पूर्ण जगभरामध्ये वाढत चाललेलं आहे. स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, युटराईन कॅन्सर, तसेच पुरुषांमध्ये वेगवेगळे कॅन्सर, ओव्हरऑलच कॅन्सरचं जे काही प्रमाण वाढलेलं आहे, तर यासाठी सुद्धा जेव्हा काही रिसर्च केले गेले त्यामध्ये असं दिसून आलं आहे की कॉफीच्या सेवनाने याला थोडाफार अटकाव हा होऊ शकतो. काही प्रमाणात कॅन्सरपासून आपलं रक्षण करण्यासाठी कॉफीचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. अर्थात ती कॉफी असावी black coffee, कारण जेव्हा आपण कॉफीमध्ये शुगर आणि क्रीम ॲड करतो त्यामुळे निश्चितच आपल्या शरीराला हानी पोहोचू शकते. अजून एक खूप महत्त्वाचा फायदा जो कॉफीपासून मिळतो तो म्हणजे कॉफीमुळे आपला मूड सुधारायला मदत होते. बरेचदा आपल्याला जेव्हा लो वाटत असतं किंवा खूप डिप्रेस्ड फील करत असतो, अशा वेळी जर एक कप कॉफी पिली तर आपला मूड बदलायला किंवा मूड एन्हान्स व्हायला या कॉफीमुळे मदत होते. black coffee पिल्यामुळे मेंदूतील तो भाग हा सक्रिय होतो ज्यामुळे आपला मूड चांगला राहायला मदत होते आणि म्हणूनच कॉफी पिल्यानंतर बरेचदा आपल्याला एक रिलॅक्स फील होतं किंवा आनंदी फील होतं किंवा जे काही टेन्शन आहे ते कुठेतरी कमी झाल्याचं आपल्याला जाणवू शकतं. आणि यामुळेच तुमचा जो काही मानसिक ताण असेल किंवा कुठल्याही घटनेमुळे तुम्हाला नकारात्मकता आली असेल, निगेटिव्हिटी आली असेल, तरीसुद्धा कॉफीच्या सेवनामुळे तुमचा तणाव कमी व्हायला निश्चितच याने फायदा होतो. त्यामुळे कारण काही का असेना पण तुमची जी काही काळजी आहे ती कमी व्हायला मदत होते किंवा तणाव कमी व्हायला मदत होते आणि म्हणूनच कॉफी घेतल्यानंतर आपल्याला रिलॅक्स फील होतं. तर अशा प्रकारे ब्लॅक कॉफीमुळे आपला ब्रेन ॲक्टिव्ह राहतो, सतर्क राहतो आणि वेगवेगळ्या मानसिक आजारांपासून आपला बचाव होऊ शकतो. काही अभ्यासातून असं समोर आलेलं आहे की ब्लॅक कॉफीच्या सेवनामुळे आपलं हृदयसुद्धा हेल्दी राहायला मदत होते, रक्तदाबाचं प्रमाण कमी यायला मदत होते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहतं आणि वेगवेगळे जे हार्ट डिसिजेस आहेत त्यापासून आपला बचाव होऊ शकतो. तर हे सर्व झाले कॉफीपासून मिळणारे फायदे. पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर त्यापासून काही तोटेही होऊ शकतात. तर या ब्लॅक कॉफीमुळे आपल्या आरोग्याला कुठला धोका होऊ शकतो हे आपण आता बघूयात. कॉफीमुळे आपल्या आरोग्याला खूप सारे फायदे मिळू शकतात हे आपण आत्ताच पाहिलं. पण हे फायदे मिळवण्यासाठी कॉफीचं सेवन हे प्रमाणात असणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. म्हणजे रोज तुम्ही फक्त 1 ते 2 कप कॉफी पिणं हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पण काही लोकांना कॉफी ही आवडते आणि कॉफीमध्ये असलेल्या कॅफिनमुळे जी काही आपल्याला तरतरी येते, उत्साहित वाटतं, यामुळे काही लोकांकडून कॉफी ही जास्त प्रमाणात पिली जाते. पण त्यामुळे निश्चितच आपल्या आरोग्यावर त्याचे वाईट परिणाम हे होऊ शकतात. जर तुम्ही कॉफी जास्त प्रमाणात पित असाल तर कॉफीमध्ये जे कॅफिन नावाचा घटक आहे त्यामुळे तुम्हाला झोपेच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जायला लागू शकतं. अर्थात झोप डिस्टर्ब होऊ शकते, त्यामुळे झोप न येणे, नंतर झोप पूर्ण न होणे अशा वेगवेगळ्या समस्या फेस करायला लागू शकतात. याच प्रकारे जर आपण जास्तच प्रमाणात कॉफी सेवन केली तर त्यामुळे आळस येऊ शकतो, थकवासुद्धा काही पेशंटला जाणवू शकतो. जेव्हा आपण जास्त प्रमाणात कॉफी पितो तेव्हा त्यातल्या कॅफिन या घटकामुळे आपले जे काही पौष्टिक घटक शरीरामध्ये अन्नाद्वारे जात आहेत तर त्याचं ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच त्याची डेफिशियन्सी आपल्याला शरीरात होऊ शकते. त्याचप्रमाणे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांची ठिसूळता वाढण्यासाठी सुद्धा कॅफिनमुळे मदत होऊ शकते आणि म्हणूनच कॉफीचं सेवन हे नियंत्रणातच असायला हवं. तर जास्त प्रमाणात कॉफीचं सेवन केलं तर या काही तक्रारींना आपल्याला सामोरं जायला लागू शकतं आणि म्हणूनच ब्लॅक कॉफीचे जरी खूप सारे फायदे असले तरीसुद्धा 1 कप किंवा 2 कप कॉफी ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकते. फक्त एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे जर तुम्ही वर्कआउट करणार असाल तर त्यापूर्वी कॉफी पिलं तर ते फायदेशीर ठरू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कॉफी पिऊ शकता. पण शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी कॉफी पिणं हे टाळलेलं बरं, कारण त्यामुळे झोपेच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तर होपफुली तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. Till then stay happy, stay healthy. Thank you.